नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. ब्राझीलमधून वाढते कापूस आयात, भारताची आयात जास्त, निर्यात कमी. देशात कापूस उत्पादनात घट आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दरामध्ये सातत्याने कमी झाल्यामुळे भारताचे कापूस आयातीचा वेग वाढला आहे. ब्राझीलकडून सर्वाधिक आयात होत असून भारताची निर्यात मात्र ऐतिहासिक निच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. देशातील घटते उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाची आयात वाढत आहे. चालू हंगामात पहिल्या 8 महिन्यामध्ये आयात गेल्या 6 वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. देशात 27 लाख गाठी कापूस आयात झाली. विशेष म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त आयात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमी आहेत, त्यामुळे कापूस आयात आणखी वाढण्याची शक्यता असल्याचे आयातदारांचे म्हणणे आहे. भारत कापूस निर्यातदार म्हणून ओळखला जातो, मात्र देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयात वाढत आहे. देशातील कापूस उत्पादन यंदा गेल्या अनेक वर्षातील निच्चांक पातळीवर पोहोचले, तर दुसरीकडे कापसाचा वापर स्थिर आहे. त्यामुळे भारताला कापूस आयात करून गरज पूर्ण करावी लागत आहे. दुसरे म्हणजे देशात उत्पादन कमी झाले, मात्र मागणी असल्याने दरही सुधारले, तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच होते, त्यामुळे देशात आयात वाढत आहे. चालू हंगामात ऑक्टोबर 2024 ते मे 2025 या 8 महिन्यांच्या काळात देशात गेल्या 6 वर्षातील उच्चांकी आयात झाली आहे. गेल्या संपूर्ण वर्षात आर्थिक वर्षात 15 लाख गाठींची आयात झाली होती. यापूर्वी 2018-19मध्ये 35 लाख गाठी कापसाची आयात झाली होती. देशातील उत्पादन कमी राहिल्यानंतर आणि देशात वापर वाढल्यामुळे आयातही वाढल्याचे पाहायला मिळत आहे. निर्यात मात्र गेल्या 18 वर्षातील सर्वात कमी दिसत आहे. आतापर्यंत देशातून केवळ 13 लाख गाठी कापूस निर्यात झाली. यापूर्वी 2008-9मध्ये निच्चांक 23 लाख गाठी कापूस निर्यात झाली होती. यंदा एवढी निर्यातही होण्याची शक्यता कमीच असल्याचे निर्यातदारांनी म्हणणे आहे. चालू हंगामात म्हणजे 2024-25मध्ये पहिल्या 8 महिन्यात 27 लाख गाठी कापूस आयात झाला. सर्वाधिक आयात ब्राझीलमधून झाली, कारण ब्राझीलच्या कापसाचे भाव कमी राहिले होते. ब्राझीलमधून यंदा आतापर्यंत 6.5 लाख गाठी कापूस आयात झाला आहे. त्यानंतर अमेरिकेतून 5.25 लाख गाठी, ऑस्ट्रेलियातून 5 लाख गाठी, मालही देशातून 1 लाख गाठी आयात झाला आहे. इजिप्तमधून 83 लाख गाठी कापसाची आयात झाली होती. विशेष म्हणजे या सर्वच देशामध्ये कापसाचे भाव भारतातील भावापेक्षा कमी होते, त्यामुळे देशात कापसाचे आयातीत वाढ झाली आहे. तर जाणून घेणार आहोत आपण यानंतर देशातील कापूस आयात किती गाठी झाली आहे. 2024-25मध्ये 27 लाख गाठी कापूस आयात झाली आहे. 2023-24मध्ये 15 लाख, तसेच 2022-23मध्ये 14 लाख, 2021-22मध्ये 21 लाख, त्यानंतर 2020-21मध्ये 11 लाख आणि 2019-20मध्ये 15.50 लाख. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.